नमस्कार मंडळी, सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस वार शुक्रवार, मराठी महिना मार्गशीर्ष, तिथी द्वादशी, नक्षत्र विशाखा. भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर manmohan sing यांचं निधन, देशाचे व भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे मोठं नुकसान. तर आजच्या महाराष्ट्रातील झटपट बातम्यांमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि आजच्या दिवसभरातील सर्वात महत्त्वाची पहिली मोठी बातमी, माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी जयंतीनिमित्त पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस यांच्या स्मरणार्थ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी टपाल तिकीट आणि नाणे केले जारी. आणि यानंतर अतिशय महत्त्वाची दुसरी मोठी बातमी, मराठा आरक्षण हा जनतेच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, आम्ही या प्रश्नावर पहिल्या दिवसापासून गंभीर आहोत, देवेंद्र फडणवीसांची प्रतिक्रिया. आणि राज्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची मोठी बातमी, शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या व्यापाऱ्यांवर कारवाई करणार, आगामी अधिवेशनात कायदा करणार, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांची घोषणा. आणि पुणेकरांसाठी अतिशय महत्त्वाची मोठी बातमी, पुण्यासाठी दोन स्वतंत्र महानगरपालिका शिवाय पर्याय नाही, राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांचं वक्तव्य. आणि यानंतर एक मोठी बातमी, कझागिस्तानमध्ये विमान क्रश, सदुसष्ट प्रवाशांसह विमान कोसळलं, पंचवीस जणांना वाचवण्यात यश, रुग्णालयामध्ये त्यांच्यावर उपचार सुरू. आणि राज्यातील सर्वसामान्य नागरिकांसाठी अतिशय महत्त्वाची मोठी बातमी, वडिलोपार्जित जमीन होणार मालकी हक्काची, स्वामित्व योजनेला आजपासून शुभारंभ, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती. आणि कल्याणमधून एक अतिशय महत्त्वाची मोठी बातमी समोर येते, कल्याणमध्ये तेरा वर्षाच्या मुलीवर अत्याचार, देवेंद्र फडणवीसांचा आयुक्तांना फोन करून आदेश सोडला, केस फास्ट ट्रॅकवर चालवण्याचे दिले आदेश. आणि पंढरपूरच्या वारकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची मोठी बातमी, गरिबांच्या वारकऱ्यांच्या विठ्ठल मंदिरात चांदीचा दरवाजा, तीस किलो चांदीत कोरीव काम सुरू, भक्तांच्या दानातून काम सुरू, विश्वस्तांची माहिती. आणि यानंतर एक मोठी बातमी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ॲक्शन मोडवर, पुढील शंभर दिवसांच्या नियोजनाचा घेतला आढावा, ठोस कामगिरी करण्याच्या अधिकाऱ्यांना तसेच मंत्र्यांना सूचना. आणि राज्यातील नागरिकांसाठी महत्त्वाची बातमी, समृद्धी महामार्गालगत सोळा ठिकाणी स्मार्ट सिटी बसवण्यामध्ये हालचालीला वेग, महायुती सरकारचा मास्टर प्लॅन रेडी. तर मित्रांनो, अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडले असेल तर नक्की इतरांना शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.